नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधानसभा सदस्यांना औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत एका महिन्याच्या आत माहिती देणार संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांची ग्वाही. विमुद्रीकरण हे धाडसी पाऊल, सर्व देशांनी भारताचा मार्ग ठरवणं महत्त्वपूर्ण, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. अघोषित पैशातून मिळालेल्या निधीचा विनियोग करणारी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू. दुबई वर्ल्ड सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत कॅरोलिना मरीनला हरवून पी व्ही सिंधूची उपांत्य फेरीत धडक. ऑस्ट्रेलियाला पराभूत करून भारतीय ज्युनियर हॉकी संघ अंतिम फेरीत, विजेतेपदासाठी बेल्जियमशी उद्या लढत. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत आज भारतानं इंग्लंडचे तीन फलंदाज केले झटपट बाद. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. विधानसभेचे सदस्य औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपापल्या मतदारसंघातले प्रश्न सदनात उपस्थित करत असतात, पण सरकारनं काय कारवाई केली ते त्यांना कळत नाही. याविषयी विधानसभेतल्या बहुतेक सर्व सदस्यांनी नाराजी व्यक्त केली. ही जबाबदारी संबंधित मंत्र्यांची असून त्यांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी सूचना अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी दिली. या सूचनेची दखल घेऊन एका महिन्याच्या आत संबंधित सदस्यांना त्यासंदर्भातील माहिती पुरवण्यात येईल अशी ग्वाही संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सभागृहात दिली. महत्त्वाकांक्षी मुंबई नागपूर महामार्गाच्या बांधकामासाठी काही अधिकाऱ्यांनी कवडीमोल भावानं जमिनी घेतल्या या कथित आक्षेपाप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सखोल विभागीय चौकशीचे आदेश दिले आहेत. या संदर्भात लवकरात लवकर चौकशी पूर्ण केल्यानंतर अधिकारी दोषी आढळल्यास कोणालाही पाठीशी घालणार नाही, तसंच कोणत्याही शेतकऱ्यांची जमीन बळजबरीनं घेणार नाही अशी ग्वाही सार्वजनिक उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत दिली. या मार्गावरच्या जमिनी ज्या अधिकाऱ्यांनी कवडीमोल भावानं शेतकऱ्यांकडून जबरदस्तीनं घेतल्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करणारी लक्षवेधी सूचना काँग्रेसचे संजय दत्त यांनी मांडली होती. या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दहा जिल्ह्यातल्या सव्वीस तालुक्यातल्या दोनशे पंच्याऐंशी गावांमधून जाणारा हा समृद्धी महामार्ग शेतकऱ्यांच्या हिताचा असून आतापर्यंत तीस टक्के शेतकऱ्यांची परवानगी मिळाली असून येत्या एक ते दीड महिन्यात सत्तर टक्के शेतकऱ्यांची परवानगी मिळेल असं त्यांनी सांगितलं.
जमिनीचे एकरकमी पैसे मिळावेत अशी काही शेतकऱ्यांची मागणी आहे, त्यांच्याशी चर्चा सुरू आहे अशी माहिती शिंदे यांनी दिली. हा महामार्ग जनतेसाठी की अधिकाऱ्यांच्या समृद्धीसाठी असा प्रश्न संजय दत्त यांनी या चर्चेवेळी उपस्थित केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे जयवंत जाधव यांनीही ज्या जमिनी ज्या शेतकऱ्यांनी घेतल्याचा आरोप होतोय त्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरची नावं वाचून दाखवली आणि या प्रकरणी एसआयटी चौकशीची मागणी केली. काँग्रेसचे नारायण राणे यांनीही सरकारवर टीका करत शेतकरी देशोधडीला लागले तरी चालतील, मात्र अधिकाऱ्यांनी आर्थिक संपत्ती करता आली पाहिजे असं सरकारनं जी आर काढावा असा उपरोधिक टोला त्यांनी लगावला. या संदर्भात बैठक घेऊन चर्चा करण्यात येईल असं उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही, त्यांनी घोषणाबाजी करत सभात्याग केला. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. आता आपण थेट जाऊया. पंतप्रधानांनी घेतलेला विमुद्रीकरणाचा निर्णय हे धाडसी पाऊल असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत फिक्कीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. विकासाच्या धीम्या गतीमुळे यंदाचं वर्ष हे नेहमीपेक्षा वेगळं होतं असंही ते म्हणाले. आज जगात स्वदेशी धंद्यांना संरक्षण देण्याची मनोवृत्ती तसंच इतरांवर दोषारोप करण्याची मनोवृत्ती वाढत चालली आहे असं त्यांनी सांगितलं. काही वर्षांपूर्वी भारत ही नाजूक अर्थव्यवस्था असल्याचं म्हटलं जात होतं, मात्र आता भारतीय अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर सर्वाधिक वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ठरली आहे असं सांगून प्रत्येक देशानं आपला मार्ग अवलंबणं महत्त्वपूर्ण असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून अंमलात येत आहे. केंद्रीय महसूल सचिव हसमुख अधिया यांनी काल नवी दिल्लीत ही माहिती दिली. एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत ही योजना सुरू राहणार असल्याचं ते म्हणाले. काळा पैसा जाहीर करणाऱ्यांवर पन्नास टक्के कर लावला जाईल. काळा पैसा जाहीर केल्यानंतर आकारण्यात आलेल्या करापैकी पंचवीस टक्के रक्कम चार वर्षांसाठी बँकेत ठेवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. काळा पैसा जाहीर करण्यासाठीच्या योजनेतील तपशील गुप्त ठेवला जाईल असं सांगून लोकांनी काळा पैसा जाहीर करण्यासाठी पुढे यावं असं आवाहनही अधिया यांनी केलं. बेहिशेबी रोख रक्कम जाहीर करण्याच्या योजनेतील जमा झालेल्या पैशातून गरीब कल्याण योजनेसाठी निधी दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं. निम्न वर्धा प्रकल्पग्रस्तांच्या भूखंड वाटपाचा अहवाल तीन दिवसात सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. निम्न वर्धा प्रकल्पातील समस्यांबाबत काल झालेल्या बैठकीत ते बोलत होते. पुनर्वसित गावांमध्ये सहा महिन्यात ग्रामपंचायती स्थापन कराव्यात तसंच गावातील पायाभूत सोयीसुविधा जलसंपदा विभागाकडून निर्माण कराव्यात असा आदेशही त्यांनी दिला.
आता आपण थेट जाऊया नागपूर इथं हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजावर एक दृष्टिक्षेप टाकण्यासाठी.
नेमता येईल, पण या सगळ्याची नीट चौकशी कायदेशीरदृष्ट्या करून आम्ही प्रशासक नेमण्याची व्यवस्था तपासून करू.
तपासून नेमण्याचा विचार शासन करेल. ठीक आहे. लक्ष लक्षवेधी क्रमांक दहा. नाही, आता असू द्या. हा, नाही, तीन लक्षवेधी आहेत, पाच मिनिट दोन मिनिटात. हा, एक एक प्रश्न विचारा.
सोलापूर जिल्ह्यात
लक्षवेधी दहा.
एक एक प्रश्न आहे.
नाही नाही, एक एक नंतर आपण घ्या. आता दोन मिनिट राहिले, किती विचार. हा, घ्या रामराजे.
सभापती महोदय, माझी जी ही लक्षवेधी आहे, लक्षवेधी सूचनेत
नाही, यामध्ये मला असं वाटतं की मंत्री महोदय नाही आहेत. तुम्ही देणार या लक्ष दहावीला दहावीला हा ठीक, ट्रान्सफर केली. Okay okay.
सभापती महोदय, माझी एक आपल्याला विनंती आहे की आमची ही लक्षवेधी महत्वाची
नाही, पटकन प्रश्न विचारा, एक प्रश्न विचारा आणि त्या पद्धतीने ह्या उत्तर देईल ना, उत्तर देऊ द्या, नंतर मी सांगेल.
नाही, त्या टाइम थोडा वाढवून द्यावा, आमचं उत्तर वीस रुपये तेवढं.
अरे पण टाइम नाही आहे,
सभापती महोदय
रेग्युलर हाऊस बारा वाजता आहे आपल्या, लक्षात घ्या.
सभापती महोदय माझी जी ही लक्षवेधी सूचना ती यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागासंबंधी आहे. इथल्या शिक्षण अधिकाऱ्याने हे लॅपटॉप खरेदी जे केलेत ते लाखो रुपयाचे केलेत, खरं त्यांना पन्नास हजारापेक्षा जास्त करता येत नाही आणि शिवोची मान्यता घेतली पाहिजे.
शॉर्टमध्ये
शिवोची मान्यता इथं घेतलेली नाही आणि लॅपटॉप खरेदी केलेत. आणि पोषण आहारामध्येही तसाच मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि शिक्षकाच्या बदल्यामध्येही अनियमितता झालेली आहे, त्याला अवर सचिवांनी स्थगिती दिली. आता हे सगळं झाल्यानंतर यात करोडो रुपये राष्ट्रीयकृत बँकेत जे कल्याण शिक्षण कल्याण निधी आहे त्याचा
ठीक आहे, ते आहे त्यामध्ये निवेदनामध्ये. तुम्हाला प्रश्न काय विचारा तेवढा विचारा, पुढे चाला.
माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की त्यांच्यावर शिवोने आणि अवर सचिवांनी ठपका ठेवलाय, तर त्यांना निलंबित करून या प्रकरणाची चौकशी पूर्णपणे करणार का आणि त्यांना निलंबित करावं अशी माझी आणि चौकशी करावी असा माझा प्रश्न आहे.
पण
सभापती महोदय, मुळात ही रात्री काल बारा वाजता लक्षवेधी दाखल झाली, म्हणजे महत्वाचीच आहे. त्यानंतरची
नाही, आपल्या आपल्याला पूर्ण माहीत नसेल तर आपल्या चेंबरमध्ये एक बैठक बोलावा, या संदर्भामध्ये निर्णय घ्या.
नाही मला नाही, यातली मी जी माहिती घेतली आहे त्यामध्ये सभापती महोदय थोडे दोन्ही बाजू, म्हणजे जसं.
हा, नाही, मला असं वाटतंय की आपण उशिरा लक्ष.
काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्तवसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभागाकडून देशभरात छापे टाकले जात आहेत. गडचिरोली जिल्ह्यातल्या कोरची गावात पोलिसांनी काल रात्री एका घरावर घातलेल्या छाप्यात बावन्न लाख बहात्तर हजार पाचशे रुपयांच्या नोटा सापडल्या. या सर्व नोटा नवीन दोन हजार रुपयांच्या आहेत. या प्रकरणी चौकशी सुरू असून एकाला ताब्यात घेण्यात आलं आहे. कोरची तालुका हा नक्षलग्रस्त भाग असून या नोटांचा संबंध नक्षलवाद्यांशी असल्याचा संशय व्यक्त होत आहे. वाशिम जिल्ह्यात कारंजा लाड इथं दोन कारमधून एक्केचाळीस लाख रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली. या नोटा दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात होत्या. या प्रकरणी अकरा जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
चलनात नव्यानं आलेल्या दोन हजार रुपयांच्या नोटांचं स्कॅनिंग करून बनावट नोटांची छपाई करणाऱ्या एका डॉक्टरला कोल्हापूर पोलिसांनी काल अटक केली. सुधीर कुंबळे या नावाच्या डॉक्टरनं दवाखान्यामध्येच अत्याधुनिक पद्धतीनं स्कॅनर, प्रिंटर, कटर आणि वक्सेल बॉन्ड कागदाच्या साहाय्यानं खोट्या नोटा बनवण्याचा व्यवसाय सुरू केला होता. या नोटा नकली आहेत हे समजू नयेत याकरता किरकोळ विक्रेत्यांना त्या दिल्या जात असत. मात्र एका विक्रेत्याच्या प्रसंगावधानामुळे हा प्रकार उघडकीला आला. त्यानंतर लक्ष्मीपुरी पोलिसांनी कुंबळे याला ताब्यात घेतलं असून नोटा छपाईचं साहित्य आणि एकूण सतरा हजार रुपये किमतीच्या नकली नोटा देखील जप्त केल्या आहेत. या सर्व घडामोडी पाहता नागरिकांनी दक्ष राहावं आणि नोटा तपासून घ्याव्यात असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. नागपूर महोत्सवासारख्या कार्यक्रमांमुळे नागपूर सांस्कृतिक विकासाकडे वाटचाल करत आहे असं केंद्रीय परिवहन, रस्ते आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. नागपूर महोत्सव दोन हजार सोळाचं काल गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. नागपूरच्या सांस्कृतिक विकासासाठी सरकारकडून भरीव सहाय्य केलं जाईल असं ते म्हणाले. नागपूरची आता केवळ संत्रा नगरी म्हणून ओळख राहिली नसून हे शहर आता पर्यटन नगरी म्हणून ओळखलं जात असल्याचं राज्याचे पर्यटन विकास मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. हा महोत्सव येत्या एकोणीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. केंद्र सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर अहमदनगर जिल्ह्यातील शंभर पतसंस्था मार्च दोन हजार सतरा अखेरपर्यंत कॅशलेस करण्यात येतील आणि नंतर टप्प्याटप्प्यानं जिल्ह्यातल्या सर्वच पतसंस्थांमध्ये कॅशलेस व्यवहार होतील अशी ग्वाही महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ काका कोयटे यांनी दिली. पतसंस्थांच्या व्यवहारासंदर्भात पुढील दिशा ठरवण्यासाठी काल अहमदनगर इथं मेळावा झाला, त्यावेळी ते बोलत होते.
नगर जिल्ह्यातल्या पतसंस्था कॅशलेस बँकिंगच्या दृष्टीनं मार्गक्रमण करणार आहेत आणि संपूर्ण नगर जिल्हा हा कॅशलेस करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. ग्रामीण भागामध्ये जर कॅशलेस व्यवहाराची संकल्पना रुजवायची असेल, राबवायची असेल तर पतसंस्थांशिवाय पर्याय नाही, हे आम्ही शासनाला देखील सांगितलेले आहे, शासनाने ते मान्य केलेले आहे. आणि नगर जिल्ह्यात राज्यात पहिल्यांदा नगर जिल्ह्यामधले कमीत कमी शंभर लोकेशन्स एकतीस मार्च पूर्वी कॅशलेस करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल चालू आहे.
या मेळाव्यात विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. कॅशलेस व्यवहार करून सहकारी पतसंस्था चळवळ अधिक बळकट करण्यासाठी अकरा सदस्यांची समितीही स्थापन करण्यात आली आहे. बोर व्याघ्र प्रकल्पांतर्गत अडेगाव सफारी गेट आणि पर्यटन संकुलाचं उद्घाटन काल वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झालं. राज्यात सर्वात मोठं जंगल विदर्भात आहे. राज्यात विविध कल्याणकारी योजना राबवताना विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या भागांना विशेष प्राधान्य देण्यात येईल असं मुनगंटीवार म्हणाले. बोर व्याघ्र प्रकल्पाचा देशभरात गौरव होण्यासाठी सर्व सुविधा देण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. चित्रपट अभिनेते विवेक ओबेरॉय, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव प्रवीण परदेशी यावेळी उपस्थित होते.
पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत काल मध्यरात्रीपासून वाढ झाली आहे. पेट्रोल लिटरमागे दोन रुपये एकवीस पैशांनी तर डिझेल एक रुपया एकोणऐंशी पैशांनी महागला आहे. मुंबईत आता पेट्रोलचा नवा दर पंच्याहत्तर रुपये सत्तावीस पैसे तर डिझेलचा दर बासष्ट रुपये चाळीस पैसे प्रति लिटर झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील दरात झालेली वाढ तसंच डॉलर आणि रुपया या विनिमय दरातील बदल यामुळे ही वाढ झाल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं स्पष्ट केलं आहे. वनक्षेत्राला लागून असलेल्या गावातल्या शेतकऱ्यांना वनौषधी लागवडीचं प्रशिक्षण देण्यात येईल, तसंच या शेतीतून उत्पादित झालेली वनौषधी खरेदी करण्याची हमी देणार असल्याचं वनमंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. बोर धरण प्रकल्पातील नवरगावा या पुनर्वसित गावातल्या शेतकऱ्यांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. वन विभाग हे रोजगार देणारं क्षेत्र असून या क्षेत्राच्या संवर्धनासाठी एक कोटी वृक्षदूत नेमणार असल्याचं मुनगंटीवार म्हणाले. शासनानं जंगलाच्या बफर झोनमध्ये येणाऱ्या गावातल्या शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसान भरपाईमध्ये दुपटीनं वाढ होणार आहे, तसंच या गावांना शंभर टक्के गॅस जोडण्या देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे, असं ते म्हणाले. पुण्यात कालपासून कथा यात्रा या तीन दिवसांच्या महोत्सवाला सुरुवात झाली. यंदाचा हा महोत्सव पाणी या संकल्पनेभोवती गुंफण्यात आला आहे. स्वाती राजे यांच्या फुगा आणि न ऐकलेली गोष्ट या पुस्तकाचं प्रकाशन उद्घाटनाच्या वेळी करण्यात आलं. अस्मिता ठाकूर यांच्या कथ्थक बॅलेनं महोत्सवाला सुरुवात झाली. एअर मार्शल भूषण गोखले, माजी साहित्य संमेलनाध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे तसंच इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा महोत्सव भाषांच्या जतन संवर्धनासाठी कार्यरत असणाऱ्या भाषा संस्थेच्या वतीनं भरवण्यात आला असून तो उद्यापर्यंत सुरू राहणार आहे. दक्षिण चीन समुद्रातल्या आंतरराष्ट्रीय सागरी सीमेत चीननं काल अमेरिकेची मानवरहित नौदल टेहळणी पाणबुडी ताब्यात घेतल्याचं पेंटेगॉननं जाहीर केलं. फिलिपाईन्सच्या किनाऱ्याजवळ पन्नास सागरी मैल अंतरावर चीननं हे पाण्याखालील टेहळणी यान ताब्यात घेतल्याचं पेंटेगॉनचे प्रवक्ते जेफ डेव्हिस यांनी सांगितलं. चीनच्या या कृत्यामुळे या भागातील तणाव अधिक वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
भारताची आघाडीची बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूनं Dubai world super series final स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. उपांत्यपूर्व सामन्यात सिंधूनं कॅरोलिन मरीनवरती एकवीस सतरा एकवीस तेरा असा सरळ गेममध्ये विजय मिळवला. ऑलिम्पिक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात सिंधूला कॅरोलिनाकडून पराभूत व्हावं लागलं होतं. कॅरोलिन जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे. लखनौ इथं सुरू असलेल्या कनिष्ठ हॉकी विश्वचषक स्पर्धेत भारतानं काल ऑस्ट्रेलियाला नमवून अंतिम फेरीत धडक मारली. उत्कंठावर्धक ठरलेल्या उपांत्य सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा पेनल्टी शूटआउटमध्ये चार विरुद्ध दोन गोलनं पराभव केला. सामना सुरू झाल्यावर चौदाव्या मिनिटालाच ऑस्ट्रेलियानं पहिला गोल करून आघाडी घेतली. मध्यंतरानंतर दुसऱ्या सत्रात भारताच्या गुरजत सिंगनं बेचाळीसाव्या मिनिटाला गोल करून एक एक अशी बरोबरी साधली. त्यानंतर मनदीप सिंगनं एक गोल करून भारताला दोन एक अशी आघाडी मिळवून दिली. तर ऑस्ट्रेलियानं सत्तावन्नाव्या मिनिटाला गोल करून पुन्हा दोन दोन अशी बरोबरी साधली. अखेर पेनल्टी शूटआउटचा निर्णय घेण्यात आला. भारतानं आपल्या चारही स्ट्रोकवर चार गोल करून बाजी मारली. भारताचा गोलकीपर विकास दहियानं उत्तम खेळ करत ऑस्ट्रेलियाचे पाच पैकी तीन पेनल्टी शूटआउट रोखत भारताला विजय मिळवून दिला. दरम्यान उद्या होणाऱ्या अंतिम फेरीतल्या सामन्यात भारताची गाठ बेल्जियमशी पडणार आहे. दक्षिण आफ्रिकेतील स्थानिक टी ट्वेंटी स्पर्धेत एकोणीस वर्षाखालील मुलींच्या सामन्यात पंपुलंगा संघाच्या आठ बाद एकशे एकोणसत्तर धावा झाल्या. या धावांमध्ये शानिया ली स्वाट हिच्या एकटीच्या एकशे साठ धावा होत्या. संघातल्या उर्वरित फलंदाज शून्यावरती बाद झाल्या तर संघाच्या खात्यात नऊ धावा अवांतर झाल्या.
चेन्नई इथं भारत इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज सकाळी इंग्लंडचे तीन फलंदाज झटपट तंबूत परत पाठवण्यात भारताला यश आलं. बेन स्टोक्स सहा धावा करून बाद झाला. त्यानंतर जॉस बटलरही केवळ पाच धावा करून तंबूत परतला. काल नाबाद शतक झळकवणारा मोईन अली एकशे सेहेचाळीस धावांवरती बाद झाला. उपहारापर्यंत इंग्लंडनं सात बाद तीनशे बावन्न धावा केल्या आहेत. क्रीडा बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा सदस्यांना औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत एका महिन्याच्या आत माहिती देणार संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांची ग्वाही. विमुद्रीकरण हे धाडसी पाऊल, सर्व देशांनी आपला मार्ग ठरवणं महत्त्वपूर्ण, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. अघोषित पैशातून मिळालेल्या निधीचा विनियोग करणारी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू. दुबई वर्ल्ड सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत कॅरोलिन मरीनला हरवून पी व्ही सिंधूची उपांत्य फेरीत धडक. ऑस्ट्रेलियाला पराभूत करून भारतीय ज्युनियर हॉकी संघ अंतिम फेरीत, विजेतेपदासाठी बेल्जियमशी उद्या लढत. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत आज भारतानं इंग्लंडचे तीन फलंदाज केले झटपट बाद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.